नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सांस्कृतिक सभागृह जे आता औंधगावामध्ये उभारण्यात आलेलं आहे, या सांस्कृतिक हॉलचे उद्घाटन अ, महाराष्ट्राच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. माजी नगरसेविका अर्चना मुसळे आणि मधुकर मुसळे यांच्या संकल्पनेतून हा सांस्कृतिक हॉल तयार करण्यात आलेला होता. या सांस्कृतिक हॉलच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी आता आपण जाणार आहोत.
तुम्ही आले नाही तर कार्यक्रमच होत नाही आमचा.
खरोखरच बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत आणि खास करून आजच्या कार्यक्रमामध्ये आपण स्वर्गीय आदरणीय गोपीनाथजी मुंडे सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये आणि इतरही सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणं आनंदाचा सोहळा आहे. मुद्रेने आम्ही तुमचा सन्मान करतोय. जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद. यानंतर त्यानंतर आदरणीय रवी यांना विनंती करतो, औंधगाव ज्येष्ठ नागरिक संघ या सर्वांनाच विनंती आहे, पटकन आपण पुढे यायचंय. आपलाही सन्मान प्रत्यक्ष पंकजाताईंच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. हॅलो भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक सभागृह जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
आजच्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब सांस्कृतिक भवनाच्या उद्घाटनासाठी मंचावर उपस्थित रणरागिणी, महाराष्ट्राचा धडाडी तोप, महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्रालय मंत्री पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित माजी नगरसेविका अर्चना मुसळे, माजी नगरसेविका सायकरताई, माझे मार्गदर्शक उपस्थित माझे ज्येष्ठ बंधू भास्करराव मुसळे, माजी नगरसेविका अर्चना मुसळे, हे नाव जर घेतलं नाही तर मला घरी जाता येणार नाही, कारण त्यांच्याचमुळं आज आपण हा इथे कार्यक्रम करतोय. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मंचावरील सर्व मान्यवर आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित सर्व माता बंधू भगिनी आणि आज आम्हाला खूप दुःख होते, पाऊस जोराचा चालू आहे आज दिवसभर, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि ताई येणार म्हणजे एक वेगळं दडपण असते मनावर की ताईच्या समोर आपल्याला प्रेझेंट व्हायचं आहे. आणि पण सर्वात आधी मी ताईंना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो की त्यांना आम्ही विनंती केल्याबरोबर तात्काळ त्यांनी या सभागृहाच्या उद्घाटनासाठी लगेच वेळ दिला आणि आज मुंबईवरून वेळ काढून वेळात वेळ काढून त्या इथं उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल ताई तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. खरं तर मुंडे साहेब म्हटलं की आमचं मन भरून येतं, कारण मुंडे साहेब हे एक अफाट नेतृत्व होतं, प्रचंड मोठं नेतृत्व होतं, जनमानसाच्या मना मनामध्ये बसलेलं नेतृत्व. कोणाही बद्दल कोणाही जरी विचारलं तर मुंडे साहेबाबद्दल पोटभर अगदी तोंड भरून कौतुक करणार. आणि मुंडे साहेबांसोबत काही क्षण घालवण्याचे भाग्य मला सुद्धा मिळालं मंचावर. मुंडे साहेबांना का आपल्या संपूर्ण पुण्यात काय महाराष्ट्रामध्ये असे लाखो लोक आहेत की ज्यांना मुंडे साहेबांचा सह सहवास मिळाला किंवा त्यांच्याबद्दल अतीव प्रेम आहे मनामध्ये, अशी मंडळी त्यातलाच मी एक. काम सुरू केलं, गेली तीस वर्ष काम करतोय आणि मध्यंतरी दोन हजार सतराला माझ्या पत्नीला नगरसेविका म्हणून काम करण्याची त्या पक्षानं संधी दिली आणि पाच वर्षामध्ये आपण खूप काम करून दाखवलं. आम्ही ताई जे पाच वर्ष मिळाले त्या पाच वर्षामध्ये दोन वर्ष करोनात गेले. जीव अगदी तळ हातावर घेऊन काम केलं, अनेक वेळा धोक्यात जाऊन काम केलं, पण एकच ध्येय ठेवलं होतं की आपल्या भागाचा विकास करायचा आणि औंध भाग हा भारतातील उत्कृष्ट उपनगर करायचं हे ध्येय घेऊन आम्ही उभे राहिलो होतो. ते जेव्हा माझ्या पत्नीनं काम सुरू केलं तेव्हा आम्ही जेव्हा ह्या इमारतीचं या भागामध्ये एकही काही सभागृह नाही, एकही मंगल कार्यालय नाही, काहीच नाही. त्यामुळे नागरिकांना जर एखादा कार्यक्रम छोटा मोठा जरी काही करायचं झालं तर आमच्याकडे काही व्यवस्था नव्हती. त्यामुळे आम्ही नागरिकांची गरज समजून पहिले हे सभागृह ही जागा ताब्यात घेतली एका व्यावसायिकून आणि त्याच्यावर हे सर्व प्लॅन करून याचं सर्व डिझाईन मी करून घेतलं आर्किटेक्टसोबत बसून आणि आपण हे एक्झिक्यूट केलं. याचा याच्यावर पहिला मजला आणखीन काम चालू आहे, याची रिप्लिकाच आहे. दुसरा आणखीन एक सभागृह वरती तयार होते आणि या संपूर्ण इमारतीला आपण महापालिकेत काम करताना जर कुठलं नाव देण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा पहिलं नाव आम्ही या इमारतीला दिलं आणि ते मुंडे साहेबाचं दिलं.
आज स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब या सांस्कृतिक भवनाचा उद्घाटन सोहळा होत आहे, लोकार्पण सोहळा होत आहे आणि या या उद्घाटन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते होत झालाय आज, त्या पशुसंवर्धन मंत्री पर्या आणि पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते आणि इथे त्या उपस्थित आहेत. सर्वप्रथम तर मी त्यांचे मनापासून आभार मानते की या कामासाठी त्यांनी वेळात वेळ काढून इथे आल्यात, आम्हाला वेळ दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर आम्ही निवडून आल्यानंतर आता साहेबांनी जसं सांगितलं की सर्वप्रथम हे काम केलं. आपल्या भागात एकही हॉल नव्हता की कुठला कार्यक्रम करायचा असेल तर नागरिकांना कुठे करायचा हा प्रश्न पडायचा आणि म्हणून आपण हा हॉल बनवला आणि याचं याला नाव मुंडे साहेबांचं दिलं, कारण मुंडे साहेब एक उत्तम नेतृत्व होतं, ते एक लोकनेता होते. साहेबांनी की निवडून दिल्यानंतर लोकांनी त्यांच्यासाठी अहोरात्र आम्ही काम केलं. त्यामध्ये ह्या हॉलचं हॉल बनवण्याचा असो, महिला कुस्ती प्रशिक्षण केंद्र असो, असे बरेचसे कामं केले. त्याचबरोबर तुम्ही येताना बघितलं असणार रस्ते, फुटपाथ असे बरेच कामं आम्ही केले. हे तीन वर्षात आम्ही एवढे विकास कामं केले. त्याचबरोबर कोरोनाच्या काळात जेव्हा नागरिक खूप त्रस्त होते तेव्हा सुद्धा आम्ही नागरिक नागरिकांची सेवा केली. तुमचा आशीर्वाद जर असाच राहिला तर आम्ही पुढे अजून विकास कामे आणि नागरिकांची सेवा करत राहू. धन्यवाद.
झालेला आहे. ज्यांच्या संकल्पनेतून हा सभागृहाचा संकल्प पूर्ण करण्यात आला त्या नगरसेवक अर्चनाताई मुसळे आणि ॲडव्होकेट मधुकर मुसळे. मुसळे जी मला सांगत होते मधुकरजी त्यांच्या डिग्र्या, आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी एम एस सी केलंय. तिथपर्यंत मला काही वाटलं नाही. मग त्यांनी सांगितलं मी लॉही केलंय, मग मी लॉ नंतर एम बी ए केलंय, त्याच्यानंतर मी पी एच डी केलंय. मी म्हटलं अहो तुमच्यासमोर तर मला असं तुमच्यासमोर मला असं वाटायला की मी काहीतरी अनपढ गवार आहे, इतकं तुम्ही शिकलेले आहात. आणि एक वाजल्यानंतर चार वाजेपर्यंत पुण्यात कार्यक्रम घ्यायचा म्हणजे थोडंसं टेन्शन येतं मला पण, <laughs> कारण पुण्यातील लोक आमचे आमच्या कार्यक्रमाला गर्दी होते, गावाकडची लोक येतात, आमच्या ऑफिसला सुद्धा किमान इतकी लोक असतातच असतात, पण तुम्ही सगळे आलात ना म्हणजे माझ्यासाठी सन्मान आहे, तुम्ही सर्व आलात. तर त्यामुळे पुण्याचं एक शिस्त आहे, एक ते चारमध्ये सगळेजण आराम करतात, विचार करतात, लिखाण पढा काय करतात. पण एखादा व्यक्ती जर चार चार टर्म निवडून येत असेल किंवा एखादा व्यक्ती जर वर्षानुवर्षे इथे काम करत असेल तर ती फार मोठी ताकद आहे. आमदार खासदारापेक्षा नगरसेवकांचं काम फार वेगळं आहे, महानगर महापालिकातील नगरसेवक यांचं काम वेगळं आहे आणि त्यामुळे त्यांना जर लोकप्रियता मिळत असेल तर ही कौतुक करण्यासारखीच गोष्ट आहे. मी त्यांचं मनापासून नवरा बायकोचं, पती पत्नीचं कौतुक करते. अकरा वर्ष झाले माझ्या वडिलांना जाऊन, पण आजही डोळ्याच्या लोकांच्या कडा पाणावतात. मुंडे साहेबांविषयी भेटलं की भरभरून सर्वजण बोलतात आणि पर्यावरणाचा विषय हा हातामध्ये घेतला, पण हा हातामध्ये मी घेतल्याने भागणार नाही, कारण आपल्याला सगळं सरकारने केलं तर नाही होणार, तुमच्या सगळ्यांचा सहयोग पण पाहिजे.
आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी अतिशय आपल्या व्यस्त वेळेमधून आम्हाला एका चांगल्या कार्यक्रमासाठी वेळ दिली, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आज महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावे असलेल्या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. दोन हजार सतरा साली जेव्हा माझ्या पत्नीला नगरसेविका म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळी आम्ही सर्वात नागरिकांच्या अत्यंत गरजेचा विषय म्हणून या आमच्या औंध भागामध्ये किंवा आजूबाजूच्या बाजू परिसरामध्ये एकही मंगल कार्यालय नाही किंवा एक हॉल नाही, त्यामुळे एकही हॉल नाही, त्यामुळे नागरिकांना एखादा कार्यक्रम करायचा झाला तर त्यासाठी काही सुविधा उपलब्ध नव्हती. म्हणून नागरिकांची ही महत्त्वाची गरज दूर करण्यासाठी आम्ही ह्या सभागृहाचं नियोजन केलं आणि एक सुंदर असा सभागृह हॉल नागरिकांसाठी आम्ही उभं केलं आणि त्याचं आज उद्घाटन नामदार पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेलं आहे. नागरिकांना अगदी छोटे मोठे कार्यक्रम जे आहेत वैयक्तिक स्वरूपाचे आहेत किंवा सार्वजनिक आहेत किंवा कुठल्या मिटिंगा आहेत, असे सर्व प्रकारचे कार्यक्रम अगदी छोट्यापासून मोठे कार्यक्रम या ठिकाणी करता येतील. या सभागृहाची कॅपॅसिटी चारशे खुर्चेची आहे. या ठिकाणी प्रशस्त असा हॉल हे एक स्टेज आहे, जवळपास पंचावन्न फूट बाय सतरा फुटाचा हॉल आहे. त्या व्यतिरिक्त या सभागृहाच्या वरते पहिल्या मजल्यावर सेम एवढ्याच आकाराचा, इनफॅक्ट याच्यापेक्षाही चांगलं व्हर्जन आपण वरते निर्माण करतो, एक त्याची रिप्लिका तयार करतो आहे. आणि ह्या भाग औंध, बाणेर, बालेवाडी ह्या परिसरातील नागरिकांना कुठलाही एखादा कार्यक्रम वैयक्तिक स्वरूपाचे किंवा सार्वजनिक कार्यक्रम करण्यासाठी हा अत्यंत सुंदर असा हॉल या ठिकाणी निर्माण केलेला आहे. जवळपास बारा हजार फुटाचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आम्ही सात हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे खाली आणि त्याच्यामध्ये जवळपास साडेचार हजार स्क्वेअर फीटचा हॉल, त्या व्यतिरिक्त शौचालय महिलांसाठी, पुरुषासाठी, सभागृहाच्या बाजूला एक ऑफिस असं प्रशस्त आहे. सभागृहाच्या बाहेर मोकळी जागा खूप मोठी आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. त्यामुळे नागरिकांची एक अत्यंत गरजेची जी वस्तू पाहिजे होती ती आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे आणि ह्याचा नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. ही वास्तू आज या वास्तूचं लोकार्पण नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते झालं, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. मी त्यांना पंकजाताईंना धन्यवाद देतो आणि यापुढे सुद्धा नागरिकांच्या सेवेत अशाच प्रकारे आम्ही सदैव तत्पर राहू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृह जे आम्ही आमच्या बजेटमधून बनवलं त्याचा लोकार्पण पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते आज पार पडलं आणि खऱ्या अर्थाने आजपासून हे सभागृह नागरिकांच्यासाठी खुलं झालं. खरं तर महापालिकेने हा सभागृह संस्थेकडे दिलं, त्या ज्या ज्यामुळं की ही सभागृहात व्यवस्थित राहील, त्यांचं मेंटेनन्स नीट राहील म्हणून सभागृहाला आपण आम्ही संस्थेला दिलेलं आहे. आणि आता आमच्या भागातल्या नागरिकांची जी गरज होती की आपल्या आमच्या भागात कुठेही कार्यक्रम जर करायचा असेल तर एकही काही सभागृह नव्हतं किंवा काही हॉल नव्हता आणि ती गरज आता ही पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.